vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी सासरा आणि दीराला अखेर आता ताब्यात घेण्यात आलंय. सासरा राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणेला अटक करण्यात आलंय. पिंपरी चिंचवड पोलिसांकडून फरार आरोपींना अखेर अटक करण्यात आली. दरम्यान या प्रकरणी पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे, नणंद करिश्मा हगवणे यांना पिंपरी चिंचवड पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे. vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी आतापर्यंत एकंदरीत 5 आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. 5 आरोपींना अटक करण्यात आली. vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणी आरोपींना अटक केली आहे. आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेच्या अटकेआधीचे सीसीटीव्ही फुटेज आता समोर आले, त्यामुळे मोठी अपडेट. अटकेआधी हॉटेलमध्ये जेवतानाचे सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहेत. वैष्णवीचा सासरा राजेंद्र पहाटे आणि दीर सुशील हगवणेला पहाटे 4 वाजताच्या सुमारास अटक करण्यात आली आहे. राजेंद्र आणि सुशील हगवणेसोबत हॉटेलमध्ये आणखी 3 व्यक्ती उपस्थित होत्या. त्यामुळे हे 3 व्यक्ती नेमके कोण या संदर्भात सुद्धा माहिती मिळणं आवश्यक आहे. मात्र आता एक मोठी घडामोड समोर येते. सीसीटीव्ही फुटेज हाती लागलेला आहे. Pudhari Newsच्या हाती सीसीटीव्ही फुटेज लागला. यामध्ये एका हॉटेलमध्ये बसून ते जेवतानाचे दृश्य आहेत. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्यासोबत जोडले. तुषार, महत्त्वाची घडामोड, अटकेआधीचे सीसीटीव्ही फुटेज आता Pudhari Newsच्या हाती लागले. 3 व्यक्ती त्यांच्यासोबत असल्याचं या दृश्यांमध्ये दिसतंय. काय सविस्तर माहिती आहे? ते व्यक्ती 3 कोण आहेत नेमके, काय माहिती मिळाली का?
कारण एकंदरीत जर आपण पाहिलं तर हे जे सीसीटीव्ही आहे ते एका हॉटेलमधील असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्या हॉटेलमध्ये राजेंद्र हगवणे असतील, त्यानंतर सुशील हगवणे असतील, ते त्या हॉटेलमध्ये आले होते. हे जे सीसीटीव्ही आहे ते ज्या वेळेस पोलिसांनी राजेंद्र हगवणेंना पकडलं त्या आधीचे सीसीटीव्ही असल्याचं पोलिसांकडनं सांगितलं जात आहे. मात्र एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण पाहिलं तर राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेंना ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. पोलिसांनी ताब्यात घेतल्यानंतर ही त्यांच्या राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे पळून जाणार नाही याची खबरदारीही खरं तर पोलिसांनी घेतली आणि त्यानंतर त्यांच्या मुसक्या आवळल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. या सीसीटीव्ही मध्ये जी व्यक्ती इतर जे दिसतात आहेत त्यांची खरं तर माहिती अजून समोर आलेली नाहीये. ते कोण आहेत हे संपूर्ण जी माहिती आहे ती काही वेळामध्ये आपल्या समोर येताना पाहायला मिळेल.
नक्की तुषार, मात्र हे दृश्य नेमकी कुठले आहेत याबाबतची काही माहिती मिळेल का? पुण्यातली कुठली दृश्य आहेत?
ही पुण्यातील एका हॉटेलमधली दृश्य आहेत. ही कोणतं हॉटेल आहे हे जरी अजून क्लिअर झालं नसलं तरी पुण्यातील एका महत्वाच्या हॉटेलमधील दृश्य आहेत, ज्या ठिकाणी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे हे आपल्या मित्रांबरोबर म्हणजे राजेंद्र हगवणेंच्या मित्रांबरोबर आज या संपूर्ण घटनेच्या आधी भेटले होते. नक्की त्यांच्यामध्ये काय चर्चा झाली, या संपूर्ण प्रकरणामध्ये काय चर्चा झाली ती हेही खरं तर या सीसीटीव्ही मुळे आता चर्चेत आल्याचं पाहायला मिळतंय.
तुषार, खरं तर एकीकडे आपण पाहतोय की ही दृश्य आपण पाहिली ज्यामध्ये आपण पाहतोय की एकीकडे पोलिसांचं पथक हे शोधमोहीम सुरू होती आणि दुसरीकडे हे मात्र बिनधास्तपणे एका हॉटेलमध्ये जेवण करतानाचे दृश्य आहेत. त्या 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 आरोपींना मदत करणारे नेमके कोण आहेत त्याबाबतची काही माहिती मिळाली का? पोलिसांचा त्या दृष्टीने काय तपास सध्या सुरू आहे?
पोलीस आता त्याच दृष्टिकोनातून तपास करताना एकंदरीत पाहायला मिळतात आहे, कारण राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणेंचे जे मित्र आहेत त्यांना खरं तर पोलिसांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली होती आणि त्यानंतरच पोलिसांकडनं जी माहिती मिळत होती की यामध्ये जे मास्टर माइंड आहे तो मास्टर माइंड कोणतरी वेगळा आहे, कारण बऱ्यापैकी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे एका पोलिसी पद्धतीने खरं तर पळून जातात आहे किंवा ते गायब असतात असं.
तुषार, मी आपल्याला काही क्षणासाठी थांबवतोय, आपण जोडलेलेच राहा. आणखीन एक दृश्य पुढारी न्यूजच्या हाती लागल्यात. हॉटेलमधून खरं तर बाहेर आल्यानंतरची ही दृश्य आहेत. आता ही दृश्य नेमकी कुठली आहेत, लोकेशन काय, त्याबाबतची मात्र पूर्ण माहिती जरी नसली तर ही दृश्य आपण पाहतोय ते आधी हॉटेलमध्ये जेवतानाचे व्हिडिओ समोर आले. आता हॉटेलमधून जेवण झाल्याच्या नंतर ते हॉटेलमधून बाहेर आले, त्याचं सुद्धा CCTV footage आता पुढारी न्यूजच्या हाती लागलेलं आहे. एकीकडे एका तरुणीचा खरं तर बळी गेला, संतापजनक घटना महाराष्ट्रात घडली, पोलिसांचं पथक त्यांना शोधतंय, शोधमोहीम सुरू आहे आणि दुसरीकडे मात्र हे बिनधास्तपणे एका हॉटेलमध्ये जेवतायत, वावरतायत आणि हॉटेलमधून थेट बाहेर येऊन आता ते निघत आहेत एका गाडीत बसून, असे दृश्य दिसत आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांच्यासोबत अन्य 3 जण कोण आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी हॉटेलमध्ये उपस्थित होते. त्या तिघांचा सुद्धा शोध आगामी काळात पोलीस घेतील. मी पुन्हा एकदा तुषारकडे जाणार आहे. तुषार, ही दृश्य आपण पाहिली, हॉटेलमध्ये ते त्यांचं जेवण झालं, जेवणानंतर ते बाहेर येतानाचे दुसरं एक CCTV footage आता पुढारी न्यूजच्या हाती लागलंय. काय सांगशील याबद्दल सविस्तर?
नक्कीच यामध्ये जर आपण पाहिलं तर 4 CCTV खरं तर आपल्या हाती लागले. त्यात सर्वात महत्वाचं म्हणजे एक हॉटेलमधलं आहे, ते एक दुसरं हॉटेलच्या बाहेरचं आहे आणि या सर्व CCTV मध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस हॉटेलमध्ये ज्यावेळेस आलात त्यावेळेस काही मित्र त्या हॉटेलमध्ये आधीच बसले होते, त्यानंतर तिथे राजेंद्र हगवणे आल्यागत दिसतात ते. आणि दुसरी गोष्ट, त्या हॉटेलमधून ज्यावेळेस बाहेर पडतात ते त्यावेळेसही या CCTV मध्ये सगळे मित्र कशा पद्धतीने त्यांच्याशी गप्पा मारतात हेही जाणवतंय. म्हणजे कुठेतरी मित्रही त्यांना पाठीशी घालत असल्याचं दिसून येतंय. करण,
नक्कीच तुषार, आपण पाहिलेली आहेत की पोलिसांनी खरं तर यांना ताब्यात घेतले खरं, मात्र पोलिसांकडून या संदर्भात अधिकृतरित्या काही माहिती मिळाली का की त्यांना ताब्यात कसं घेण्यात आलं, कुठल्या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलं, याबाबतची काही माहिती मिळाली का आतापर्यंत पोलिसांकडून?
आतापर्यंत पोलिसांकडनं जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये पोलिसांनी फक्त ताब्यात घेतलंय सांगितलंय, मात्र त्यांना कुठून कसं आणि कसं ताब्यात घेतलं याची अजून पुरेपूर माहिती पोलिसांकडनं मिळालेली नाहीये. मात्र सर्वात महत्त्वाचं जर आपण यामध्ये पाहिलं तर मित्रांना खरं तर राजेंद्र हगवणेंच्या मित्रांना ज्यावेळेस पोलिसांनी ताब्यात घ्यायला सुरुवात केली त्यावेळेसच कुठेतरी धागेदोरे राजेंद्र हगवणेंपर्यंत पोहोचतील असं दिसून येत होतं आणि लवकरात लवकर राजेंद्र हगवणे ताब्यात मिळतील असं पोलिसांकडनं सांगण्यात येतं. रात्री उशिरा खरं तर राजेंद्र हगवणेंच्या सख्या भावाला खरं तर ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर ही सूत्र फिरली आणि अखेर राजेंद्र हगवणेंना पोलिसांनी अटक केल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच तुषार, आपल्याशी असेच जोडलेले राहा. हे दोन्ही दृश्य आपण पाहतोय, खरं तर आश्चर्यकारक दृश्य आहेत. एकीकडे आपण पाहतोय की संतापजनक घटनेने खरं तर महाराष्ट्रात या घटनेची हळहळ व्यक्त केली जात आहे. पोलीस त्यांना शोधतायत, प्रशासनाच्या माध्यमातून प्रतिक्रिया येत आहेत, राजकीय प्रतिक्रिया आलेल्या आहेत, शोधमोहीम सुरू आहे. शोधमोहीमसाठी पथक पोलिसांचं तैनात वाढवण्यात आलं आणि त्यानंतरची दृश्य आपण पाहतोय. दुसरीकडे मात्र हे जे दोन्ही आरोपी आहेत ते बिनधास्तपणे एका हॉटेलमध्ये बसून जेवण करतायत आणि जेवणाच्या नंतर ते थेट गाडीत बसून कुठेतरी प्रवासाला जाताना दिसत आहेत. मात्र त्यांच्यासमवेत अन्यही 3 जण त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं दिसतंय. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय. त्याचबरोबर हुंडा नव्हे ही खरी तर खंडणी. वैष्णवीच्या लग्नावेळी हुंड्यात 51 तोळे सोने, 7.5 किलो चांदीचं ताट, फॉर्च्युनर कार दिली. त्यामुळे ही तर खंडणीचा प्रकार आहे आणि लग्नानंतरही वैष्णवीचा हुंड्यासाठी हगवणे कुटुंबाकडून अमानुष पद्धतीनं छळ करण्यात आला. सासरकडच्यांनी मागणी पूर्ण करण्यासाठी वैष्णवी सासरकडच्यांची मागणी पूर्ण करण्यासाठी वैष्णवी माहेर द्यायची. दरवेळी वैष्णवीला 50,000 ते 1 लाख रुपये द्यायचो अशी वैष्णवीच्या वडिलांनी माहिती दिलेली आहे. अधिक महिन्यात जावई शशांक हगवणेला सोन्याची अंगठी सुद्धा केली. जमीन खरेदीसाठी 2 कोटींच्या मागणीचा तगादा हा मात्र कायम सुरू होता.